पण या अकरा दिवसांमध्ये जमलेल्या लोकांना तुम्ही the Kerala story आणि kashmir files हे दोन चित्रपट लोकांना दाखवा, तुमचं गणपती मंडळ विजयी झालं. जर महाराष्ट्रातल्या पोरींना the Kerala story चित्रपट दाखवला ना, महाराष्ट्रात एकही लव जिहादचा किस्सा होणार नाही, मी खात्रीने सांगतो. The Kerala story चित्रपट पाहिला ना, पोरींचे डोळेच उघडे होतात, वास्तविकता काय. आणि the Kashmir files picture दाखवला ना की आपण अल्पसंख्याक झाल्यानंतर काय जिरती हे हिंदूंना कळल. आणि अशा क्रांतिकारकांच्या उत्सवानिमित्त, जयंतीनिमित्त कीर्तनच झालं पाहिजे, प्रबोधनच झालं पाहिजे, विचार विनिमयच झाला पाहिजे. तरुणांचं मी अभिनंदन करतो, त्यांना काहीतरी चांगलं सुचलं. थोडा वेळ तुमचे फोन सायलंट करून ठेवा, म्हणजे मला काहीतरी चांगलं आठवल. तासभर नऊ वाजेपर्यंत फक्त. मी सुद्धा माझा फ्लाईट मोडला टाकला. काय झालंय माहितीये का, धर्माचा उपयोग हा लोक कल्याणासाठी झाला पाहिजे. धर्माचा उपयोग हा माणसाला माणूस बनवण्यासाठी झाला पाहिजे. आणि दुर्दैव तुम्हाला सांगतोय, सध्या हिंदू धर्मामध्ये सर्वात मोठी पडझड जर काय चालू आहे तर हिंदू धर्मामध्ये धर्माच्या नावानं पैसे गोळा केले जातात आणि त्या पैशांचा उपयोग नको त्या कामांसाठी केला जातोय. आता काल परवा दहीहंडीचा कार्यक्रम झाला देशभर. भगवान श्री गोपाळ कृष्णानं जो गोपाळ काला केला, याल तर यारे लागे अवघे माझ्या मागे मागे, ना आजी देतो पोटभरी पुरे म्हणाल तो वरी. ज्या गोपाळ कृष्णानं सवंगड्यांना सोबत घेऊन धर्माचं रक्षण केलं, त्या गोपाळ कृष्णाच्या नावानं घरोघरी जाऊन पैसे जमा करायचे का? तर दहीहंडी करतोय, दहीहंडी करतोय, दहीहंडी करतोय. आणि लोक तुम्हाला जे पैसे देतात ना ते तुम्हाला पाहून नाही देतो, हे हिंदू धर्माचं कार्य करताय म्हणून तुम्हाला वर्गाने देतात लोक. आणि ते पैसे जमा करायचे आणि मागड्या हिरोईन आणायच्या स्टेजवर, आणि त्या हिरोईनला उ अंट वाम मामावर नाचायला लावायचं. पोरांनी नाचायचं, त्या हिरोईननी नाचायचं, भरमसाठ पैसे घेताय या हिरोईन. पैसा कोणाचा आहे? सर्वसामान्य घरातल्या माणसाचा पैसा आहे. काय आज टीव्हीवर कमी आहे का? मोबाईलमध्ये कमी आहे का? विकार वाढतील, पोरांच्या वासना वाढतील, अशी दृश्य कमी आहे का? तुम्ही अजून भर टाकू राहिले, आणि ते पण धर्माच्या व्यासपीठावर. हे बघा, बाया नाचवण्याला आपला अजिबात विरोध नाही, पण तुम्ही धर्माच्या नावाने पैसा गोळा करून बाया नाचवू नका. पैसे गोळा करायचे दहीहंडीच्या नावानं आणि नाचवायच्या बाया. पोरांमधले विकार वाढवायचे, पोरं दारुडे बनवायचे, बेवडे बनवायचे. तुम्ही बघा दहीहंडीचे कार्यक्रम मागच्या काळात मी निरीक्षण केलं, बहुतांशी पोरं दारू पिऊन तिथं नाचत होते. काय लोक काय हिंदू धर्माचा काय आदर्श घेतील हो आपल्या? बरं, हे बदल आपण नाही करायचे मग कोण करणार हे बदल? आम्ही नाही सांगायचं मग कोण सांगणार? तुम्हाला बाया नाचवायच्या ना, लोककलेला आपला विरोधच नाही भाऊ, पण नाचव, माय बायकोचा वाढदिवस आहे म्हणून मी हिरोईन आणली नाचवितोय, नाचव. माय मुलाच्या वाढदिवसानिमित्त हिरोईन नाचवायची, बिंदास नाचव, आम्ही येतो पाहायला. मा मुळव्यात बरं झालं म्हणून हिरोईन बोलावली नाचायला, नाचव. माई शुगर आता कमी झाली म्हणून हिरोईन आणली नाचायला, नाचव ना, आम्ही येतो पाहायला. पण नालायक साला हिंदू धर्माच्या नावानं पैसे जमा करतो आणि हिंदू धर्माच्या व्यासपीठावर त्या नृत्यांगना नाचवतो. हे धर्माच्या दृष्टिकोनातून अत्यंत हानिकारक आहे. धर्माच्या व्यासपीठावरनं धर्माचाच प्रचार प्रसार झाला पाहिजे, अधर्माचा नाही. हा, मनोरंजन गरजेचं आहे, अरे पण त्याच्यासाठी वेगवेगळे निमित्त आहे ना तुमच्याकडं. दहीहंडीचं निमित्त करतात आणि हिंदू धर्माच्या व्यासपीठावर तसल्या पद्धतीचे प्रकार चालू आहे. माझे तर आता काय आलंय माहितीये का बरं, विषय असा झालाय, जो पोरगा दहीहंडीला जास्त पोरं जमा करील त्याला उमेदवारी. नेते लोकांना पण माझं सांगणं आहे, दहीहंडीला पोरं तर जमावले पाहिजे, पण हिरोईन बोलावून नाही. जमवा पोरं, पण असे पोरांना वाईट वळण लावून तुम्ही पोरं जमावताय आणि पुन्हा दाखवताय दादा आम्ही एवढी गर्दी जमावली. अरे तुमच्यामुळं नाही आली गर्दी, बाईमुळं आली.
दाखवा ना तुमचं कर्तृत्व, वर्षभर आम्ही काय काम केलंय. कीर्तन ठेवा, प्रवचन ठेवा, व्याख्यान ठेवा, एखाद्या मुलीचंच तुम्ही चांगल्या पद्धतीने भाषण ठेवा, पण जेणेकरून पुढच्या तरुण पिढीचे विकार वाढतील, त्यांच्यातलं तमोगुण वृद्धिंगत होईल, रजोगुण वृद्धिंगत होईल, अशा पद्धतीचं समाजाला देऊन परिवर्तन काय होणार आहे समाजात? बिघडणार आहे समाज. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
म्हणून हे गोपाळकाला दही अंडी डायरेक्ट नेत्यांनी सांगितलं पाहिजे, बाया नाचवाल तर तिकीट देणार नाही, बाया नाचवाल तर उमेदवारी देणार नाही. हा, तुमच्या बायकांचे वाढदिवस करा, नाचवा ना बाया, पण धर्माच्या व्यासपीठाचा अपमान करू नका. काय मत आहे तुमच्या याच्यावर? हा, मग तेच माझं म्हणणं आहे ना, धर्माच्या व्यासपीठावर धर्माचंच काम झालं पाहिजे, प्रबोधनच झालं पाहिजे. आता आज आज ganpati bappa बसले, पुढचे अकरा दिवस गणपती बाप्पाचा गजर होणार आहे. महाराष्ट्रभर नाही, देशभर होणार आहे, परदेशात सुद्धा गणपती बसवले जातात. एवढी संधी आहे महाराज. काय हेतू होता हो टिळकांचा, की जेणेकरून समाज एकत्रित यावा आणि एकत्रित समाजाचं प्रबोधन करून या इंग्रजांच्या विरोधात आपल्याला बंड पुकारता येईल, लढा पुकारता येईल. या हेतून टिळकांनी हा सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला. आज काय गणेशोत्सवाची तरी परिस्थिती हो, भले भले डीजे लावले, भले भले डेकोरेशन केले, आणि लोक जे पैसा देताय ना तुम्हाला धर्माच्या नावाने देताय हो, बाप्पाचा कार्यक्रम करताय ही वर्गणी घ्या, देवाचा कार्यक्रम करताय ही वर्गणी घ्या. त्या देवाच्या कार्यक्रमामधनं देवाचं काम किती पुढे जातंय मला सांगा. अनेक मंडळांमध्ये माझी सगळ्या गणपती मंडळांना विनंती आहे की अकरा दिवस नको ते तमोगुणी गाणे वाजवू नका. गाणे लावायचेच असतील तर गणपती बाप्पाचे लावा, छत्रपती शिवाजी महाराजांचे लावा आणि राष्ट्रपुरुषांचे लावा, आम्ही अभिनंदन करू. अहो गणेशोत्सवामध्ये काय गाणी, आप्पाचा नाद करायचा नाही, आप्पाकडं क्रेडिटचं कार्ड आहे, हे गाणे गणेशोत्सवात मग इज्जत घालवायचं काम चाललं. आपणच आपल्या धर्माची हानी करतोय आणि पुन्हा आपण म्हणतो हिंदू धर्माचा प्रचार प्रसार कमी होतोय, लोक हिंदू धर्मापासून लांब जात आहे. आपण कारणीभूत आहे ना त्याला. या अकरा दिवसांमध्ये जेवढं समाजाचं प्रबोधन करता येईल तेवढं करून घेतलं पाहिजे. गणपतीच्या नावानं लोक जमतात, गणपतीच्या नावानं लोक पैसे देतात. माझं तर सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या गणपती मंडळांना विनंती आहे, काही अकरा दिवस तुम्हाला करता नाही ना आलं हरकत नाही, पण या अकरा दिवसांमध्ये जमलेल्या लोकांना तुम्ही the Kerala story आणि kashmir files हे दोन चित्रपट लोकांना दाखवा, तुमचं गणपती मंडळ विजयी झालं.
जर महाराष्ट्रातल्या पोरींना the Kerala story चित्रपट दाखवला ना, महाराष्ट्रात एकही लव जिहादचा किस्सा होणार नाही, मी खात्रीने सांगतो. The Kerala story चित्रपट पाहिला ना, पोरींचे डोळेच उघडे होतात, वास्तविकता काय. आणि the Kashmir files picture दाखवला ना की आपण अल्पसंख्याक झाल्यानंतर काय जिरती हे हिंदूंना कळल. आणि त्यामुळं गणपती मंडळांना विनंती आहे, the Kashmir files, the Kerala story हे चित्रपट जनमानसापर्यंत पोहोचवा ना. अहो तुम्हाला संधी ना, आरतीला आलेले लोक बसवायचे, स्क्रीनवर चित्रपट लावायचा आणि बघा ना राव, काय त्याला लय खर्च आहे का? पण एक प्रबोधनाची इच्छा पाहिजे अंतःकरणामध्ये, या जगाचं या समाजाचं कल्याण झालं पाहिजे ही इच्छा अंतःकरणामध्ये पाहिजे, पोरांमध्ये परिवर्तन होईल. अहो रोज गाणे वा, अहो आता जे तुम्ही डीजेवर वाजवताय ना ते इतकं स्वस्त झालंय, फक्त मोबाईलमध्ये ते इयरफोनची पिन टाकलायची आणि कानात ते बोळे घालायचे, झाला ना डीजे. ते बोळे कानात घातले का डीजेचे, फक्त जगाला त्याचा त्रास होत नाही, तुम्ही डीजेच्या तालावर नाचताय, इतका रिदम येतोय. ते जुनं झालं आता, अख्ख्या गावाचे कान खराब करायचे, भिंतींना धडका भरवायचा, जुनं झालं ते. आता ज्याला लई जोर आला ना नाचायचा, त्यांनी फक्त इयरफोनची पिन फोन मध्ये ढाकलायची आणि कानात बोळे घालायचे, काय उड्या मारायच्या तेवढ्या मार, आणि लोकांना त्रास नाही ना त्याचा. पण काय समाजाची पण एक भावना आहे, आम्हाला तर आनंद मिळाला पाहिजे, पण लोक सुखानं झोपले नाही पाहिजे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हो, बदल झाले पाहिजे समाजात. त्याच्यासाठी हे धार्मिक सगळे कार्यक्रम, हे धर्माची व्यासपीठ. आज तुम्ही सांगा का जमला तिथं? संग्राम बापूसाठी जमलात का? राजे उमाजी नायकांसाठी जमलात. या पोरांनी काही जरी केलं असतं, काही करू द्या त्यांनी, तुम्हाला येणंच होतं का? कार्यक्रम राजांचा आहे. मग राजांसाठी येणाऱ्या लोकांना आपण काय द्यायचंय हे सुद्धा बोलावणाऱ्यांनी ठरवलं पाहिजे. हा, तुम्हाला राजांच्या नावाने आम्ही माती जरी वाढली ना आज तुमच्या ताटात, तुम्ही घेऊन जाल, जाऊ द्या जयंतीचा महाप्रसाद आहे, ताटात माती वाढली तरी घेऊन जाल. पण आमचं कर्तव्य आहे की ज्या व्यक्तिमत्वानं अवघं आयुष्य जर धर्मासाठी घालवलं असेल, राष्ट्रासाठी घालवलं असेल, संस्कृतीसाठी घालवलं असेल, तर त्या व्यक्तिमत्वाच्या नावानं आम्ही लोक जमा करून त्यांना देतोय काय याचा विचार करणं आमचं काम आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.